नमस्कार, आज मी आपल्यासाठी घेऊन आली आहे एक अतिशय साधी सोपी अशी रेसिपी. तर आज आपण बनवणार आहोत मोमोज आणि त्यासाठी खूप कमी असं साहित्य लागतं, कमी तेलात ती तयार होते आणि अतिशय पौष्टिक असे हे मोमोज आहेत. तर त्यासाठी हे साहित्य आपल्याला लागणार आहे. सुरुवातीला आपण जे मोमोज आहेत त्याच्या कव्हरची किंवा त्यावरचं जे आवरण आहे तर त्याची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी आपण 2 वाटी मैदा घेतला आहे आणि त्यात थोडं मीठ टाकून घेतलं आहे. 2 चमचे तेल टाकून थोडंसं कालवून त्याच्यात आपण आता पाणी घालणार आहोत आणि असा खूप सॉफ्ट नाही किंवा फार कडक नाही असा डो आपण तयार करून घेणार आहोत आणि तो झाकून ठेवणार आहोत. आता आपण मोमोजमधलं जे सारण आहे तर त्या सारणाची तयारी आपण करून घेणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे आपण तेल टाकलेलं आहे आणि भरपूर असा लसूण आणि अद्रक अतिशय बारीक कापून आपण त्याच्यात टाकून परतून घेतलेला आहे. आणि त्यानंतर लगेचच आपण पाऊण वाटी जवळजवळ शिमला मिरची आणि किसलेला गाजर 1 वाटी भरून आपण त्यात घालून घेतलेला आहे. आणि त्यानंतर पानकोबी जी आहे तर ती आपण 3 वाट्या पानकोबी घेतलेली आहे आणि ती चांगली किसून घेतलेली आहे आणि त्यानंतर छान अशी पिळून घेतलेली आहे, त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि ते परतून थोडंसं पाणी आपण त्यातलं कमी करणार आहोत आणि त्यात थोडंसं चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत आणि 2 चमचे मिरेपूड घालून आपण हे मिश्रण चांगलं परतवून घेणार आहोत आणि थोड्या वेळ झाकण ठेवून आपण त्याला वाफ काढून घेणार आहोत. आता हे सारण जे आहे तर हे तुम्ही म्हणाल तर अतिशय कोरडंही नाही पाहिजे किंवा खूप पातळ ओलसरही नाही पाहिजे, तर छान मऊ लुसलुशीत असं आपलं हे सारण आपल्याला हवं आहे. तर झाकण काढून आपण पाहिलं तर आपलं हे सारण तयार झालेलं आहे.
आता हे जे सारण आहे तर हे आपण आता थोडं थंड करून एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता एका बाजूला आपण कुकर घेतलेला आहे आणि त्यात पाणी गरम करण्यासाठी आपण ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत. जोपर्यंत आपले मोमोज तयार होतात तोपर्यंत इकडे आपलं पाणीसुद्धा गरम होईल आणि हे मोमोज आपण चाळणीवर ठेवून वाफवून घेणार आहोत. आता आपण जो गोळा भिजवून ठेवलेला होता तो घेतलेला आहे आणि पाहू शकता की खूप छान असा मऊ असा तो गोळा झालेला आहे आणि त्याचे छोटे छोटे असे बॉल बनवून आपण ते झाकून ठेवलेले आहेत आणि एक एक गोळा घेऊन आपण ते छान लाटणार आहोत आणि 2-3 प्रकारे मी ते मोमोज तुम्हाला भरून दाखवणार आहे. परंतु एक चूक अशी झालेली आहे माझ्याकडून की ते मोमोज भरताना ते कॅमेराच्या बाहेर ते माझा हात गेलेला आहे, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला ते दिसणार नाही, त्याबद्दल आधीच मी दिलगिरी व्यक्त करते. आणि पुढचा जो व्हिडिओ आहे मोमोजचा त्यात मी व्यवस्थित अगदी मोमोज कसे तयार करायचे, वेगवेगळे आकार कसे द्यायचे हे तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर या ठिकाणी एक पारी घेऊन मी आपण जसं मोदक आपण तयार करतो तशा त्याला चुन्नट अशा पाडून घ्यायच्या, अर्ध्यापेक्षा वर अर्ध्यापेक्षा जास्त भागाच्या, आणि जो उरलेला थोडा भाग असतो तो त्याच्यावर त्या चुन्नटवर दाबून द्यायचा असतो आणि त्याला असा अर्धचंद्रासारखा आकार द्यायचा असतो. आणि ह्या ठिकाणी मी जसा पानाचा जसा आकार येतो तसा हे आपले मोमोज हे दिसणार आहेत. तर 2 प्लेट आधी घ्यायच्या आणि त्या त्या सारणावर दाबून पुन्हा 2 प्लेट तयार करायच्या, दोन्ही बाजूने एक एक प्लेट तयार करून ती दाबत जायची, पुन्हा 2 प्लेट करत जायच्या. असं हे पूर्ण मोमोज तयार करायचा आणि शेवटी त्याचं एक टोक काढून घ्यायचं. अशा प्रकारे हा पानासारखा आकार तयार झालेला आहे.
आपल्याला हे आकार देणं जर जमत नसेल तर आपण सरळ छान करंजीसारखा हे सारण भरून घ्यायचं आहे. करंजी आपल्या सगळ्यांनाच येते आणि त्या प्रकारे आपण ती भरून घ्यायची आहे. किंवा मोदकाप्रमाणे जरी आपण त्यात भरपूर सारण भरून ते वाफवले तरीसुद्धा ते अतिशय छान लागतात. आता आपले मोमोज तयार झाले आहेत आणि इकडे आपण जे पाणी ठेवलं होतं ते सुद्धा उकळलेलं आहे. तर त्यावर एक स्टीलची चाळणी ठेवून घेतलेली आहे आणि ते तेलाचा हात त्याला लावून घ्यायचा आहे आणि आपले मोमोज त्याच्यात ठेवून द्यायचे आहे आणि अगदी 5-1 मिनिटामध्ये हे मोमोज छान त्याला वाफ येते आणि जे मोमोजचं वरचं कव्हर आहे त्याचा रंग बदलतो, ते ट्रान्सपरंट होतात आणि अगदी आतलं जे आपण सारण घातलेलं आहे त्यामध्ये तर त्याचे रंगसुद्धा त्यातून आपल्याला उठून दिसतात आणि मऊ असे छान मोमोज हे आपले तयार झालेले आहेत. आणि गरमागरम असे हे मोमोज आपण एखाद्या चटणीसोबत सर्व करू शकतो. माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. धन्यवाद.